Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी तुम्हाला एक जिवंत देवाचा जिवंत मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या प्रियांनो, आपण जेव्हा प्रभूमध्ये येतो अशा वेळेस आपलं जीवन कसं तरी वागणारं असतं, पण ज्यावेळेस आपण प्रभूला ओळखतो त्यावेळेस आपलं जीवन प्रभूसाठी जगायला सुरुवात होतं. पण कोणाच्याद्वारे सांगू? प्रभूने चुनलेल्या सेवकांच्याद्वारे. आपल्याला सेवक प्रभूचं ज्ञान चांगल्या रूपाने शिकवतो, समजवतो. काही लोक देवाचं ज्ञान फार चांगल्या रूपाने शिकतात, ऐकतात, समजतात. त्यानंतर त्यांना धीरे धीरे 1 वर्ष होतं, 2 वर्ष होतात, 3 वर्ष होतात. त्यानंतर ते लोक म्हणतात की प्रभूची सेवा मला पण करायची आहे ब्रदर तुमच्यासोबत. ठीक आहे, लोक ब्रदरच्या सोबत सेवा करायला सुरुवात करतात आणि जशी ती सेवा करतात, देवाची सेवा करतात, सेवा करतात, सेवेमध्ये काही लोकांशी मैत्री बनून जाते. एक दिवस त्याचा मित्र जो सेवेतला असतो तो चुक्या करतो आणि अशामुळे सेवक म्हणतो की या व्यक्तीने चुकी केलंय म्हणून याला समजवलंच पाहिजे, नाहीतर हा कदाचित लुसिफरसारखा बनून जाईल. पण त्याचे जे इतर सेवा करणारे मित्र असतात ते काय म्हणतात माहीत आहे? की ब्रदरला समजत नाही आहे, ते एवढे चांगले सेवा करत आहेत आणि त्यांना ब्रदरनी काढून टाकलं. लोक त्यांची बाजू घेतात. अरे माझ्या प्रियानो, प्रभू येशू म्हणाला की जो माझी सेवा करतोय त्यांनी माझ्यावर सर्वात जास्ती प्रेम करावा. न आपल्या बालावर मोठं प्रेम करो, ना आपल्या आईवडिलांवर, ना आपल्या स्वतःच्या बायकोवर. प्रभू म्हणाला जो माझ्या इतर स्वतःच्या मुलावर मोठं प्रेम करत असेल त्याला माझं शिष्य होता येत नाही. तर जो मुलापेक्षा, आईपेक्षा, वडिलांपेक्षा आणि घरापेक्षा जिवंत देवावर प्रेम करतो ना, तो खरा सेवक काय म्हणतो माहीत आहे? अरे तू गलती केलेस ना तर तुला समजवणंही मला परमेश्वराने हक दिलाय, अधिकार दिलाय. पण बरेच सेवेचे लोक काय म्हणतात, एखादी सेवे करणारी बाई चुकते किंवा पुरुष चुकतो, त्यांच्या विषयी सेवक म्हणतो त्यांनी गलती केलंय, त्यांना काढून टाकलं जातं. आणि नंतर जे लोक त्यांचे मित्र असतात, मैत्रीण असतात, ते लोक काय म्हणतात माहीत आहे दुसऱ्या लोकांच्या तोंडावर, ब्रदरने जेव्हापासून त्यांना सेवेतून बाहेर काढलं तेव्हापासून आता केंद्रात तालच राहिला नाही आहे. अरे प्रियांनो, तुम्ही त्या सेवा करणाऱ्या लोकांना ओळखले की तुमच्या जिवंत देवाला ओळखले?
तुम्ही कसल्या प्रकारचे लोक आहात? तुम्हाला समजत कसं नाही आहे? अरे, जिवंत देवाचे किती सेवक होते, किती शिष्य होते माहीत आहे का? 12 शिष्य होते. 12 शिष्यामध्ये एका शिष्याचं नाव होतं यहुदा इस्करियोत आणि त्या इस्करियोतमध्ये सैतान कार्य करत होता. अशा वेळेस येशू ख्रिस्ताने त्याला अलगद केलं होतं आणि त्याला एक काम दिलं होतं, दानपेटी सांभाळण्याचं. आणि हा व्यक्ती दानपेटी समोर का ठेवला होता? कारण हा लालची पण होता आणि खुद्द हा प्रभू येशू ख्रिस्ताविरुद्ध होता. असेच सेवा करणारे लोक ना कधी तुम्हाला दिसतील एक वर्ष सेवा करताना, 2 वर्ष सेवा करताना, किंवा येशू ख्रिस्ताने ज्या दिवसापासून सेवा उभी केली त्या दिवसापासून येशूबरोबर काही सेवक उभे झाले आणि ते 3.5 वर्षापर्यंत राहिले. पण 3.5 वर्षाच्या कालामध्येच एक शिष्याने येशूला धोका दिला. आजच्या वेळेस ते लोक काय बोलतात माहीत आहे? अरे, ते पहिल्यापासून ब्रदरच्या सोबत सेवा करत होते, ते पहिल्यापासून होते, पहिल्यापासून होते आणि आता 3-4 वर्ष झाली आणि ब्रदरची सेवा मोठी झाली, येशूची सेवा मोठी झाली, तर ब्रदरने त्यांना काढलं. मग पहिलंच का त्यांना काढलं नाही? येशू ख्रिस्ताने यहुदा इस्करियोतला 3.5 वर्ष सोबत ठेवलं. समजतं का? तुम्ही देवाच्या सेवकाविरुद्ध बोलता कधी पण, कळतं का तुम्हाला? नाही कळत. तुम्ही सेवकाविरुद्ध कधी बोलू नये. तुमचा सेवक कधी चाप्टर नाही आहे. तुमचा सेवक बरोबर तुम्हाला कशा काठीने वालायचं हे सेवकाला प्रभूने स्वर्गाच्या राज्यातून प्रेरणा दिलेली असते गड्यांनो. पण तुम्ही काय करता? ब्रदरने जर 4.5 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर एखाद्या सेवेच्या व्यक्तीला सेवा करायला थांबवलं, तर त्यांच्याशी ज्यांचं प्रेम असतं आणि त्यांच्याशी ज्यांची मैत्रिणी असते ते लोक काय बोलतात माहिती आहे? अरे, आता केंद्रात ताल राहिलं नाही, दुसरी सेवा करतात म्हणून. गड्यांनो, ताल आत्ता पण आहे. का ताल आहे आणि आता का सेवा चांगल्या प्रकारे चालते किंवा ना चालते, त्याला कारण आहे. सेवा कशी चालवू पण त्या ठिकाणी प्रभूचे नियम पाहिजेत, प्रभूची आज्ञा चांगल्या रूपात पाहिजे. म्हणून एवढं जरूर समजा. मी का हे शब्द म्हणतोय माहीत आहे? तुम्ही पण कुठेतरी एखाद्या कार्यामध्ये सेवा करणारे लोक असाल किंवा आमच्या ठिकाणी पण सेवा करणारे लोक असाल, पण सेवेमध्ये गद्दारी जो करतो तो सैतानाच्या बाजूने असतो. म्हणून गद्दारी कधी चालत नाही आहे. जो गद्दारी करतो त्याला परमेश्वर स्वर्गातून शिक्षा ठरवण्यासाठी पण बायबलनुसार तयार आहे प्रियांनो. म्हणून मी एवढंच सांगतोय की तुम्ही जर प्रार्थना केंद्रामध्ये जर जॉईंट असाल आणि जर कार्याने काही निर्णय घेतला, त्यावेळेस तुमचा सेवक तुम्हासाठी गलत होऊ नये. आत्मिक पिता कधी कोणासाठी गलत नाही आहे. जो आत्मिक पिता प्रभूने दिलाय ना, तो एक स्वर्गाच्या राज्यात पोहोचवण्यासाठी ना एक माध्यम आहे प्रियानो. आणि आत्मिक पित्याची इच्छा अशी राहत नाही कोणाचा नाश व्हावा. येशू ख्रिस्ताची पण इच्छा नव्हती की यहुदा इस्करियोतचा नाश व्हावा, पण यहुदा इस्करियोतने काय केलं माहीत आहे? त्या नासरी येशूला विरोधी लोकांच्या हाती पकडून दिलं. मग तो येशू काय करणार?
काय करणार येशू? त्या येशूने सांगितलं, अरे तो जन्मला नसता तर बरा झाला असता. त्याच प्रकारे ते यहुदासारखे आज पण लोक सेवेमध्ये पण उभे असतात. 3.5 वर्ष काय, 4 वर्ष काय, 5 वर्ष काय, 10 वर्ष पण सेवा करणार सेवकाच्या बरोबर. पण एक दिवस जर त्याच्यात खोटं पण असेल ना, तर त्याचं खोटं पण जरूर 100% दिसून येईल. म्हणून प्रियांनो, या प्रार्थना केंद्राला तुम्ही जर कोणी सेवेचे लोक गलत ठरवत असाल ना, तर तुम्ही जरूर समजून घ्या. आणि हा व्हिडिओ बघत असताना हा लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओच्याद्वारे काहीतरी समजा. आणि जर तुम्ही प्रार्थना केंद्राला जॉईंट आहात, तर तुम्हाला चालायचं असेल प्रभूमध्ये चांगल्या रूपाने, तर 100% चांगल्या रूपाने चाला. एक दिवस या सेवकाच्या माध्यमातून पण तुम्ही प्रभूला 100% पाहाल. तुमचा सेवक कडक पण असणार आणि तुमचा सेवक प्रेमाळू पण असणार. कारण हर वेळा प्रेमानेच कोणी जिंकला जात नाही, हर वेळा कडक रूपाने पण जिंकलं जातं. म्हणून येशू ख्रिस्ताने पेत्राला एका ठिकाणी सांगितलं, पेत्र काय म्हणाला, गुरुजी तुमच्यावर अशी आपत्ती कधी येणार नाही आणि मी तुम्हाला त्या लोकांच्या हाती पकडून देणार नाही. येशू काय म्हणाला माहिती आहे? अरे सैताना, चल साईटला हो माझ्यासमोर. जी परीक्षा मी सगळ्या जगासाठी भोगणार आहे ना, ती परीक्षा कशाला माझी अडवतोस? अरे त्याच्या प्रमुख शिष्याने येशूला अडवलं असतं ना, तर आज हे जग वाचलं नसतं. म्हणून तुम्ही जरूर तुमच्या निर्णयाने सेवकाला बोटं दाखवू नका. तुम्ही स्वतःला बोट दाखवून सांगा, ज्या सेवकाने मला वाचवले ना प्रभूमध्ये, तो सेवक कधी गलत नाही आहे. गलत मी आहे सेवकाविरुद्ध बोलून. म्हणून जरूर तुम्ही समजा आणि शिका आणि प्रभूमध्ये टिकून राहा. एवढे नम्र विनंती मी तुमच्यासाठी येशू ख्रिस्ताकडे करत आहे. आमेन, आमेन.